पावणे दोन लाख कोटी संरक्षण साहित्याची खरेदी करण्यात आली आहे. मोदी सरकारचा महत्त्वपूर्ण फैसला, संरक्षण मंत्रालयाकडून सैन्याचं सशक्तीकरण सुरू आहे. केंद्रातल्या मोदी सरकारनं संरक्षण साहित्य खरेदीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. काय आहे हा निर्णय, आपण पाहूया. पावणे दोन लाख कोटींची संरक्षण साहित्य खरेदी करण्याचा हा निर्णय घेण्यात आलाय. भारत डॉर्नियर दोनशे अठ्ठ्याऐंशी विमानं खरेदी करणार आहे. नव्या युद्धनौका, रणगाडे आणि लढाऊ विमानांची देखील खरेदी होणार आहे. नजीकच्या काळातील सर्वात मोठी संरक्षण खरेदी ही होणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी साहित्य खरेदी हे प्रमुख असणार आहेत समितीचे.